रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निवडणुका जिंकण्यासाठी अजित पवार यांनी बारामतीमध्ये घोटाळेच केले आहेत- संजय राऊत. निवडणुका जिंकण्यासाठी अजित पवार यांनी बारामतीमध्ये घोटाळेच केले आहेत. रात्री पोलिसांच्या गाडीतून कसे पैसे वाटले गेले, त्यांच्या लोकांनी बँका कशा उघड्या ठेवल्या हे माहीत आहे. साठ लाख मतदान लोकसभा विधानसभेत वाढले हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. याच्यावर देखील चर्चा झाली पाहिजे आणि या चर्चेत अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी सहभागी झाले पाहिजे. या चर्चेत जर ते सहभागी झाले तर संविधान, लोकशाही अधिक बळकट होईल. अजित पवार फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेतात, त्यांच्या संविधानाच्या रक्षणासाठी ते त्यात सहभागी होत नाहीत, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
सर, तुम्ही ट्विट केलेलं आहे निवडणूक आयोगाला सगळे नेते एकत्रित, असं मुख्यमंत्र्यांना पत्र देखील आपण दिलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये प्रथमच असं होत आहे. हे विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ नाहीये. आतापर्यंत विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ म्हणून आम्ही निवडणूक आयोग असेल, राज्यपाल असेल, त्यांना भेटून कैफियत मांडण्याचा प्रयत्न केला. या वेळेला आम्ही असं म्हणतोय की हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ, कारण निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रियेसंदर्भात सगळ्यांचेच काही आक्षेप आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आहेत, काही मतदारसंघात त्यांचे सुद्धा आक्षेप आहेत. त्यानंतर स्वतः नितीन गडकरी यांचे काही आक्षेप होते. कामठी मतदारसंघ असेल, राजुरी मतदारसंघ असेल, बीजेपीच्या मतदारसंघामध्ये कसे घोटाळे झालेले आहेत या संदर्भात काही संशय आणि आरोप झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन केलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्ही न येता तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तुमचे जे दोन इतर सहकारी आहेत सरकारमधले, की त्यांच्यासह तुम्ही या सर्वपक्षीय शिष्टमंडळात सहभागी व्हा आणि निवडणूक आयोगाकडे जे आम्ही चर्चा करणार आहोत त्यात तुम्ही सहभागी व्हा, त्या चर्चेत सहभागी व्हा. ही आमची स्पष्ट भूमिका, आमचं कर्तव्य आहे. जेव्हा आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ म्हणतो तेव्हा भारतीय जनता पक्षापासून अन्य सर्व पक्ष आणि घटक या राज्यातले त्यांनी या शिष्टमंडळात सहभागी होऊन निवडणूक आयोग जे आहे, मुख्य निवडणूक अधिकारी किंवा राज्य निवडणूक आयोग यांच्यापुढे आम्ही ते निवेदन देणार आहोत. त्या निवेदनात आणि त्या चर्चेत त्यांनी सहभागी व्हावं.